म्हणजे अलग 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 अलगच राहिले.
केलं का?
मग नंतर धोसा पडला आणि पाहिल्यावर मग बोलायला लागले.
चला मित्रांनो, आज आपण करणार आहोत विज्ञान प्रयोग. विज्ञान प्रयोगाचं नाव आहे ज्वलनाला ऑक्सिजन मदत करते. तर आपण याचे हे साहित्य आहे, माचीस आहे, हे मेणबत्ती आहे, हा काचेचा ग्लास आहे, यामध्ये रंगीत पाणी आहे. तरी आपण आता ही मेणबत्ती याच्यात ठेवलेली आहे. वरून आपण या मेणबत्तीला पेटवणार आहे.
काय नाही कोबी, काय नाही उलटी आली ते कोबी.
हा.
मग तुम्हाला सोडून टाकली दोन.
चला आपण आता या मेणबत्तीला पेटवलेलं आहे.
हो ना.
आपलं जे रंगीत पाणी आहे ते आपण आता या डिशमध्ये टाकणार आहे.
आम्ही डायरेक्ट दोरी कापली.
चला आपण हे पूर्ण रंगीत
कोणा कोणा?
मॅच कापली पहिले सुनील लावायला गेलता ना तो.
पाणी हे डिशमध्ये टाकलंय. हे टाकलं.
आम्ही सांगितलं आम्हाला ते कोपऱ्यावरचं म्हातारं होतं ना.
आता वरून आपल्याला हा काचेचा ग्लास ठेवायचा आहे.
ते म्हणे त्याला वाटलं म्हणे असेल त्याच्यामध्ये गडबडी गडबडीत कापली म्हणे.
तर मी हा काचेचा ग्लास ठेवला. थोड्या आपण थोड्याच वेळाने बघता तर हे बघा बघा ही मेणबत्ती अक्षरशः विझून गेली आहे.
हा. म्हाताऱ्यानं मला सांगितलं असंच सांगायचं म्हणे. म्हाताऱ्याला हे बी माहिती होतं मला घराच्या बाहेर काढून दिलं होतं. त्या म्हाताऱ्याला म्हणे दोरी घालव ते
कारण का तिला ऑक्सिजन मिळाले नाही. असे का होते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
सांगायचं म्हणे शाळेत जायला
कारण तिला ऑक्सिजन मिळालेले नाही.
कोणा विचारलं तर हेच सांगायचं म्हणे.
आता बघा, तर आप थोडी हळूहळू हळू त्या पाण्याची पातळी वा वाढत आहे बघा.
आता भैरव तर काही वापस येणार नाही म्हणे. इथलंच सांगायचं म्हणे. मला त्या म्हाताऱ्याने तेवढं शाळेत बी फोन करायला लावला होता मॅडम.
कट कर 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 कट.